प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहरातील नागड दरवाजा रोड परिसरातील डॉल्फिन सर्कल जवळील अतिक्रमण नगरपालिका प्रशासनाने अतिक्रमण मोहीम राबवून काढली आहे. सदर परिसरामध्ये सांडपाण्याचा प्रश्न वारंवार उपस्थित होत असल्यामुळे भूमिगत गटार टाकण्यासाठी पालिका प्रशासनाने सदर दुकानदार आणि घरमालकांना नोटिसा बजावल्या होत्या. मात्र दिलेल्या वेळेमध्ये वाढीव अतिक्रमण न काढल्यामुळे शेवटी पालिका प्रशासनाने परवा संध्याकाळी अतिक्रमण मोहीम राबवून अतिक्रमण काढले. तर नुकसान होऊ नये म्हणून काही दुकानदार आणि घरमालक यांनी स्वतःहून अतिक्रमण काढायला सुरुवात केल्याचं पाहायला मिळाले. मात्र ऐन संध्याकाळच्या सुमारास अतिक्रमण मोहीम सुरू झाल्यामुळे परिसरामध्ये एकच गोंधळ उडालाय. तर या भागामध्ये अनेक व्यावसायिक असल्यामुळे व्यवसाय बंद ठेवण्याची वेळ आली आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर व्यवसायावर देखील परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शाह, येवला.